धुळे येथील शासकीय हिरे वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय परिसरात आज जुलै 17 रोजी शासकीय परिचारिकांनी काम बंद आंदोलन सुरू केलं असून यामुळे रुग्णसेवेवर मोठा परिणाम झाला आहे. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या आवाहनावरून राज्यभरात हा एल्गार पुकारण्यात आला आहे, ज्यात धुळ्यातील परिचारिका देखील आघाडीवर आहेत. त्यांची प्रमुख मागणी म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार वेतन तफावत दूर करावी, कंत्राटी पद्धतीने होणारी भरती रद्द करून 100% कायमस्वरूपी भरती आणि पदोन्नती केली जावी. यासोबतच भरती प्रक्रियेत लिंग समानता राखावी, तसेच धोका भत्ता आणि लॉन्ड्री भत्ता केंद्र शासनाच्या प्रथेनुसार वाढवावा, यावरही परिचारिकांचा आग्रह आहे. मागील 2 दिवस मुंबईत आझाद मैदानात धरणे आंदोलन करूनही सरकारकडून ठोस प्रतिसाद मिळाला नसल्याने हे काम बंद आंदोलन आज उभारण्यात आलं आहे. संघटनेनं स्पष्ट इशारा दिला आहे की मागण्या मान्य न झाल्यास 18 जुलैपासून बेमुदत संप सुरू केला जाईल. हिरे रुग्णालयातील या आंदोलनामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना उपचारांसाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार आहे. यावेळी संघटनाचे राज्य उपाध्यक्ष अजित वसावे, सल्लागार राहुल सोनवणे, धुळ्याचे अध्यक्ष दीपक रासने, उपाध्यक्ष पूनम पाटील, सचिव पंकज अहिरराव, खजिनदार शशिकांत सोनवणे, रेणुका जाधव, सहखजिनदार मनीषा सावंत, कार्याध्यक्ष सनी रोहडा, कार्य उपाध्यक्ष हेमंत देवरे, संघटक डॉक्टर अश्विनी राजपूत, विक्टोरिया पाथरे, सदस्य अर्जुन मोरे, अहजर हाशमी, राजेश ठोकळे, जुबेर अली सय्यद, समीर माने याच्यासह संघटनेचे पदाधिकारी व सदस्य मोठे संख्येने उपस्थित होते.
संघटना मुख्यालय लातूर. आम्ही 15 व 16 जुलै 2025 रोजी आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन केलेले होते आणि 17 रोजी म्हणजे आज आम्ही राज्यव्यापी कामबंद आंदोलन करत आहोत. आणि जर या आंदोलनाची दखल घेतली नाही तर उद्या 18 जुलैपासून आम्ही बेमुदत कामबंद आंदोलन करणार आहोत. आणि आमच्या प्रमुख मागण्या आहेत, परिचारिकांच्या वेतन त्रुटीचे निवारण करण्यात यावे, त्यानंतर परिचारिकांना केंद्राप्रमाणे शासन भत्ता मिळण्यात यावा, परिचारिकांच्या पदनामात बदल करण्यात यावा, त्याचप्रमाणे सेवा प्रवेशामध्ये जे काही 80-20 मधून आमच्या पुरुष अधिपरिचारिकांवर जो अन्याय झालेला आहे तो दूर करण्यात यावा, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि शासनाने याची दखल घेतली नाही तर आम्ही उद्यापासून म्हणजेच 18 जुलैपासून बेमुदत कामबंद आंदोलन करणार आहोत.